द युवा ग्रामीण पत्रकार संघ जिल्हा संघटनेची कोल्हापुरात स्थापना, जिल्हा अध्यक्षपदी सागर शेळके यांची निवड. प्रसारमाध्यमे हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून विविध प्रकारचे राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, औद्योगिक व क्रीडाविषयक माहिती समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम पत्रकार बंधू करत असतात. परंतु पत्रकारांनी स्वतःच्या न्याय व हक्कासाठी व समाजासाठी एकत्र राहणं गरजेचं आहे. हा उदात्त हेतू ठेवून द युवा ग्रामीण पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य कोल्हापूर जिल्हा या पत्रकार संघटनेची कोल्हापुरात सुरुवात संस्थापक अध्यक्ष अन्सार शेख, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष सागर शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.
या कार्यक्रमाला राज्य पुरोगामी पत्रकार संघाचे अध्यक्ष दत्तात्रय पाटील हे प्रमुख पाहुणे होते. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष जिल्हाध्यक्ष सागर शेळके तसेच जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र सूर्यवंशी, जिल्हा कोषाध्यक्ष सचिन गवळी तसेच सर्व जिल्हा पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी सर्व जिल्हा पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र व ओळखपत्र वाटप करण्यात आलं. यावेळी प्राध्यापक डॉक्टर बाबूराव घुरके यांनी या संघटनेचे ध्येय व धोरणे विशद केली. जिल्हाध्यक्ष सागर शेळके यांनी सर्व पत्रकारांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे अध्यक्ष दत्तात्रय पाटील यांनी सर्व पत्रकारांचे अभिनंदन करून सर्वांनी घटनेच्या माध्यमातून सामाजिक कार्य जोमानं करावं व लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न करावा असं सांगितलं. यावेळी राजेंद्र सूर्यवंशी यांनी पत्रकारांना मार्गदर्शन केलं. पत्रकार गोरख कांबळे, नारायण लोहार यांनी सर्वांना संघटित राहण्याचे आवाहन केले. यावेळी आग्रेल चव्हाण, संदीप कलिकते, रोहन भिवंगडे, विजय मोरबाळे, गोरख कांबळे, संजय पाटील, राजेंद्र सूर्यवंशी, कय्यूम शेख, सुभाष गुरव, शौकत मानगावे, बाजीराव पाटील, इक्बाल संधी, रणजित पाटील, नारायण लोहार, ईश्वरा गायकवाड, संभाजी चौगले, सचिन गवळी, अजिंक्य कावनेकर, शीतल कांबळे, कुलदीप कुंभार, दीपक पाटील, संदीप इंगळे, अजित शिंदे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. आभार डॉक्टर बाबूराव घुरके, सूत्रसंचालन सुभाष भोसले यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी अजित शिंदे, रुकडी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.